नमस्कार मंडळी तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे हो तुम्ही थमनेला पाहिलंच ना अगदी बरोबर आहे आज आपण पालक आणि तांदळाचं पीठ वापरून अगदी वर्षभर टिकणारा पदार्थ करणार आहोत आता हा नेमका काय केला तो पाण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा चला तर मग वेळ न करता आजची व्हिडिओला सुरुवात सुरुवातीला ना आपण तांदळाचं पीठ कसं करायचं ते पाहूयात इथं दोन किलो रेशनिंगचा तांदूळ घेतला आहे तांदूळ हा जुनाच वापरायचा आहे आपल्याला स्वच्छ दोन ते तीन पाण्यातनं धुऊन घ्यायचा कारण तांदूळ हा खूप असा खराब असतो स्वच्छ पाणी निघूसपर्यंत तांदूळ धुऊन झाल्यानंतर तांदूळ भिजणे पाणी घालायचं आणि हा तांदूळ आपल्याला दोन दिवस ह्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचा आहे पण पाणी मात्र रोज बदलायचं आहे नाही ता तर वास येईल तिसऱ्या दिवशी मात्र ना आपल्याला तांदूळ हा ना असा चाळणीवरती काढून पाणी नेथून घ्यायचा आहे आणि घरामध्ये दोन ते तीन तास हात तांदूळ सुकून घ्यायचा आहे नंतर गिरणीतनं छान बारीक सरस आपल्याला हे दळून घ्यायचा अशा प्रकारे हिथं आपली तांदळाची पिटी तयार झाली आता ही तांदळाची पिटी अशी कशासाठी करतात तुम्हाला तर हिथं थोडक्यात समजलं असेल तर आज आपण करत आहोत तांदळाच्या पिठाचे पालक घालून पापड म्हणजेच की पालकाचे पापड आता आज आपण घेतलेलं जेवढं पीठ आहे तेवढ्या संपूर्ण पिठाचे करणार नाही तर अर्धा किलो पिठाचे करणार आहोत म्हणजेच की इथं पीठ मोजून घेतलेलं आहे पाचशे ग्रॅम इतकं हे तांदळाची पीठ घेतलेले आहे आणि बाऊलनी सांगायला गेलं तर एक मोठा बाऊल भरून इतकं हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे तांदळाचं पीठ जरी आपण वजन करून घेतलं तरीसुद्धा कुठल्याही भांड्याने आपल्याला ते मोजून घ्यायचं आहे आता आपण घेतलेला जो पालक आहे ना तर तो बघा आपण चिरून घेणार पालक किती घ्यायचा त्याचंसुद्धा तुम्हाला प्रमाण सांगणार आहे पालक बघा अगोदर छान असा नीट करून घेतला आणि स्वच्छ असा पाण्याने धुवून ह्या चाणीमध्ये पाण्याने म्हणजे तांदळाचे आज पापड करत आहोत त्याच्यासाठी पालक ना असा आपल्याला कोवळाच वापरायचा आहे जरा जून पालक वापरला ना तर पापडांना रंग मात्र थोडासा फिकट येतो डार्क हिरवेगार आपले पापड बनत नाहीत त्याच्यामुळे पालक हा आपल्याला कोवळा घ्यायचा आहे आता पालकाचं प्रमाण किती घ्यायचं जेवढं आपण तांदळाचं पीठ घेतलं होतं तेवढं आपल्याला पालक घ्यायचं आहे म्हणजे एक बाऊल भरून तांदळाचं पीठ घेतलं होतं तर एक बाऊल भरूनच ही चिरलेली पालक घेतलेला आहे आता चिरलेली जी पालक आहे ना ती मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक अशी आपण वाटून घेणार आहोत वाटत असताना पाणी वगैरे अजिबात घालायचं नाही आपण पालक हा स्वच्छ धुवून घेतला होता का नाही त्याचा थोडासा ओलसरपणा असतो मग त्याच्यामध्येच ही पालकाची अशी छान बारीक अशी प्युरी तयार होते आता तुम्ही अशी जरी डायरेक्ट प्युरी वापरली पापड करण्यासाठी तरीसुद्धा चालेल पण काही वेळा बघा आपण पालकची डेटं घेतली की नाही मग तो जर डेट आपण पापड लाटताना जर आला तर आपला पापड फाटण्याची शक्यता असते म्हणून आपल्याला काय करायचं ही तयार केलेली पालकाची प्युरी आहे ना ती चाळून घ्यायची आहे तर बघा छान अशी इथं चाळणी चाळून घेतली अजिबात वेळ लागत नाही प्रोसेस करायला लगेच होते जरी तुमचा पालक बारीक झाला आहे असं तुम्हाला वाटत असेल तरीसुद्धा तुम्ही अशीच वापरलात काहीच हरकत नाही बघा आणखीन जो वरती चोथावर लावता का नाही तोसुद्धा मी आणखीन एकदा मिक्सरला फिरून घेतला आणि संपूर्ण इथं पालक जो आहे ना तो गाळूनच घेतलेला आहे आणि जो आता उरलेला चोथा आहे तो आपल्याला अजिबात फेकून द्यायचा नाही अतिशय पौष्टिक असा आपला हा पालक आहे आणि पालकामध्ये किती पोषक घटक असतात तुम्हाला तर माहितीच आहे त्यामुळे जरासुद्धा पालकना वाया घालवायचा नाही आता हा उरलेला चोथा आहे ना तो अजिबात मी वाया घालव घालवणार नाही ना हे सूप जेव्हा करतो ना तेव्हा त्या ते सूपमध्ये हे पालक टाकलात तरीसुद्धा चालेल किंवा जर तुम्ही पिठाची कणिक मळत असाल ना चपाती करण्यासाठी त्याच्यामध्ये हा वापरला वापरलात तरीसुद्धा चालेल पुऱ्या करत असाल त्याच्यामध्ये हा चोथा वापरला तरीसुद्धा चालेल वा तरी चाले। अजिबात फेकून द्यायचा नाही बघा एवढा सारा असा आपला पालकाचा चोता उरला आहे तो आपण बाजूला करून घेऊया तर छान प्रकारे स्मूथ हिताशी आपली ही पालकाची प्युरी तयार झाली आता पालकची प्युरी साधारणहिता अर्धा बाऊलला जरच कमी इतकी झालेली आहे आपल्याला ना ही प्युरीसुद्धा मोजून घ्यायची आहे आपण दांद्याचं पीठ ह्या बाऊलनी एक बाऊल भरून इतकं घेतलं होतं त्याच्यासाठी पाणी आपल्याला किती घ्यायचं बघा अर्धा बाऊल तर आपली पालकची प्युरीच आहे आणि त्याच्यामध्ये आपण काही पाणी ॲड करणार आहोत म्हणजे एक बाऊल आपल्याला भरायला हवं आता दुसऱ्या बाऊलमधलं हिरवं पाणी जे ओतलं ना ते चाळण आणि मिक्सरचं भांडं खंगळून घेतलेलं होतं त्यामुळे ते थोडंसं हिरवं पाणी होतं आता बघा एक बाउल भरून इतकं पाणी घातलं आणि हे आणखीन वर थोडंसं म्हणजे एकूण सव्वा बाऊल इतकं पाणी घेतलं एक बाउल तांदळाचं पीठ होतं त्याच्यासाठी सव्वा बाउल इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे हे प्रमाण अचूक आहे तर संपूर्ण जे पालकाचं पाणी आहे ते आपण एका पातेलामध्ये काढून घेऊया त्याच्यामध्ये अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे आणि अर्धा चमचला थोडंसं कमी इतका घर घातलेला आहे एक चमच इतकं तीळ घातले आणि सर्व आपण हे ढवळून घेऊया मला हवं तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धा चमच जिरे घातलात ना तरीसुद्धा चालेल मीठ मात्र बरोबर घालायचं मीठ जर कमी झालं तर आपले पापड चवीला लागणार नाहीत आणि मीठ जरा सुद्धा जास्त झालं तर पापड हे खारट होतील कारण पापड हे सुकल्यानंतर कमी होतात त्याच्यामुळे ते, ते खारट लागू शकतील आता बघा हे पातेल आहे ते आपल्याला गॅसवरती नेऊन ठेवायचं आहे आणि छान खळखळून एक उकळी आणून द्यायची पाणी जरी गरम करून घेतला तरी सुद्धा अजिबात चालणार नाही पाण्याला खळखळून उकळीच येऊ द्यायची आणि पाण्यात लवकर उकळी यावी म्हणून ह्याच्यावरती झाकण ठेवायचं नाही कारण ह्याच्यात पालकाची प्युरी असल्यामुळे हे लगेच उतर काहीतर फास्ट गॅस ठेवून लगेच या पाण्याला लग खळकळून उकळी आली की इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आता पुढे काय करायचं ते बघा आपण घेतलेलं जे तांदळाचं पीठ होतं ते चाळून घ्यायचं आहे कधी कधी ह्याच्यामध्ये कचरा असतो किंवा अख्खा सुद्धा तांदूळ असतात त्याच्यामुळे ना आपला पापड कुठेही फाटायला नको त्यामुळे नेहमी आपल्याला तांदळाचं पीठ हे चाळूनच घ्यायचं आहे बघा शेवटी तुम्हाला इथं बारीक कचरा दिसत आता आपलं जे उकळतं पालख्याचं पाणी आहे की नाही ते आपण थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये घालणार आहोत तुम्ही जर पातेलं मोठं ठेवलात त्याच्यामध्ये हे पीठ घातलं तरीसुद्धा चालेल पण इथं मला ही पद्धत सोपी वाटते म्हणजे असं पसरट भांडं असलं तर आपल्याला मिसळायला सुद्धा बरं होतं आणि ह्याच्यामध्ये गाठी गुटळ्या अजिबात होत नाहीत एकदम आपल्याला हे पाणी घालायचं नाही थोडं थोडं करून घालायचं पाणी एकदम गरम गरमच असावं म्हणजेच की जरासुद्धा थंड करून पाणी तांदळाच्या पिठामध्ये घालायचं नाही तर इथं आपण जेवढं घेतलं होतं पाणी ना ते संपूर्ण पाणी इथं वापरलेलं आहे आणि छान असं मिसळून घेतलेलं आहे ह्याच्या अगोदर बघा मी तांदळाचे खिचे पापड कसे करायचं ह्याचा परफेक्ट असा व्हिडिओ दिलेला आहे म्हणजे तुम्ही अगदी पहिल्यांदा करायला घेतलात ना तरीसुद्धा तुमचे पापड हे फाटणार नाहीत अगदी चौकट फुलणारे होतात ह्याचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड आहे तुम्ही बघून घेऊ शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या पापड म्हणजे उन्हाळी रेसिपीच्या लिंक देईल तुम्ही बघू शकता अंधाच्या पिठामध्ये आपण उकळतं पाणी घातल्यामुळे ना खूप असं गरम आहे मग आपल्या हाताला चटके लागेल नको म्हणून बघा आपल्या घरी पावभाजीचा असा मॅशर तर असतो का नाही त्याने असं मॅश करून पिठामध्ये जरा जरी गुठळ्या झाल्या ना त्या सुद्धा मोडल्या जातात आणि छान असा पाण्याचा आणि पिठाचा एकजीव होतो आता इथं संपूर्ण छान असं हे मॅश करून झालेलं आहे आणि थोडंसं सा कोमटसर असं हे पीठ तयार झालं आता आपण हातानेही मळून घेऊ शकतो तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखादा ओला कॉटनचा कपडा घ्या तो स्वच्छ पाण्याने धुऊन घ्या आणि त्याच्यामध्ये हे पीठ मळून घेतला सुद्धा चालेल पण आता थोडंसं पीठ थंड झाल्यामुळे मला काही गरज वाटत नाही त्यामुळे मी हातानेच त्याचा छान असा गोळा करून घेतला आता तुम्ही असे हे जे पापड करायला गेला तरी सुद्धा पापड करायला पण पापड मात्र ना मधीतून चिरला जाईल किंवा तो आपल्याला हवा तसा फुलणार नाही कारण अजून आपल्या ह्या पिठाला वाफस बसलेली नाही पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे आता आपल्याला आणखीन एक स्टेप करायची ती म्हणजे बघा कुठली छान इथं असा कॉटनचा कपडा घेतलेला आहे तो ओला करून घेतला त्याच्यावरती आपल्याला हे मळलेलं पीठ ठेवून ह्याला बघा असं मधीतून जर असं जागा करून घ्यायची म्हणजे ना आतपर्यंत सगळी वाफ लागेल आता इथं अशा प्रकारे आपल्याला हे गाठोळं तयार करून घ्यायचं आहे पुढे बघा इथं कुकरचं भांडं घेतलं आहे त्याच्यामध्ये साधारण एक ग्लासभर इतकं पाणी घातलेलं आहे खाली एक वाटी ठेवायची वरती एक डिश ठेवायची आणि आपण हे तयार केलेलं जे गाठोळ होतं ना ते ह्या डिशवरती ठेवून ह्याला झाकण लावून घेणार आहोत आणि कुकरच्या आपण चार शिट्ट्या काढून घेणार आहोत तीन शिट्ट्या काढल्यात तरीसुद्धा चालेल पण एक एक्स्ट्राची शिट्टी काढली तरीसुद्धा काहीच हरकत नाही म्हणजे पीठ आपल्या छान प्रकारे असं शिजलं जातं तरी, तरी तुमच्याकडे कुकर नसेल कुकरमध्ये शिजवायचं नसेल तरीसुद्धा काय करायचं खाली पातेलामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं चा। वरती चाळण ठेवायचं आणि चाळणीवरती हे गाठोडं ठेवायचं वरती घट्ट असं झाकण ठेवायचं आणि एक पंधरा मिनटं हे शिजून घ्यायचं इथं आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या घेऊन झाल्यात आणि आपलं हे कुकरमधनं गाठोडं बाहेर काढून घेऊयात आता आपल्या शिजलेलं जे पीठ आहे ते परातीमध्ये काढून घेऊयात पुन्हा आपण पावभाजीच्या मॅशरने मॅश करून घेणार आहोत कारण हे पीठ ना खूप गरम सर आहे मग आपल्या हाताला चटके बसायला नको ना म्हणून आपल्याला पावभाजीच्या मॅशरने असं मॅश करून घ्यायचं म्हणजे पीठ सुद्धा आपलं छान असं मळलं जातं आता तुम्हाला हवं तर तुम्ही एखादा कॉटनचा कपडा घ्या तो ओला करून घ्या आणि त्याच्यामध्ये हा गोळा ठेवून पीठ मळून तुम्हाला हवं असल्यास प्लास्टिकच्या सीटमध्ये हा गोळा टाकून पीठ मळून घेतला तरी सुद्धा चालेल पण प्लॅस्टिकच्या सीटमध्ये गरम हा गोळा टाकून घेणं तितकंसं योग्य नाही काही पदार्थ प्लॅस्टिकच्या पिसीवरती गरम असताना टाकला तर त्याची रिएक्शन होण्याची शक्यता असते त्यामुळे प्लॅस्टिक वापरणं तर टाळा मी सर्वात एकदम पद्धत ही वापरा छान असं पावभाजीने मॅश करून घेतलं आणि नंतर थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आणि हा हात आपण पिठाचा छान चिकणासा गोळा करून घेणार आहोत पीठ आपलं मेन शिजलं पाहिजे पीठ छान शिजलं की आपले पापड लाटून करा अगदी मशनीने करा अजिबात चिरत नाहीत आता बघा परातीच्या खाली ना एखादा ओलासर असा रुमाल टाकायचा म्हणजे परात आपले पीठ मळताना सरकत नाही जे पीठ मळणार आहोत आपण तितकंच थोडंच पीठ घ्यायचं आणि बाकीचं जे पीठ आहे ना ते कुकरच्या भांड्यामध्ये घालून बाजूला ठेवणार आहोत म्हणजे ते पीठ ना आपलं थोडंसं गरम थोडासाच पिठाचा गोळा घेतला आणि छान असा मळून घेत आहे बघा लगेच इथं छान चिकणं असं आपलं पीठ तयार झालं आता इथं तुम्हाला वरूनच बघून समजत असेल पापड आपला अजिबात फेल जाणार नाही किंवा चिरणार नाही किंवा तुटणार नाही कारण पीठ चांगलं मळलं की पापड अजिबात फेल जात नाही सगळं काही आहे तर त्या पिठावरती आहे पीठ आपलं छान शिजलंसुद्धा पाहिजेल आणि पिठाला मळून सुद्धा घेतलं पाहिजे बघा ह्या पिठाचा छान असा रोल करून घेतला कारण पापडासाठी आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत त्याच्यामुळे इथं मी चाकूने कापून घेतलेत तुम्ही हाताने तोडून कापून घेतला तरीसुद्धा चालेल काहीच हरकत नाही तुम्हाला जेवढा पापड छोटा मोठा हवाय तितके तुम्ही हे गोळे तोडू शकता आता बघा गोळे तोडल्यानंतर छान असा आपल्या हातावरती ह्याला गोळा करून घ्यायचा आहे हि तर आपण जो गोळा करतो तो जरासुद्धा चिरत नाही कडेला त्यामुळे समजायचं पापडसुद्धा आपला अजिबात चिरणार नाही तयार केलेले जे गोळे आहेत ते आपण एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरणार आहोत म्हणजे ना आपले हे गोळे हडकणार नाही आपला पापड चिरणार नाही आणि पापड लाटताना त्राससुद्धा होणार नाही पापड लाटण्यासाठी थोडंसं तांदळाचं सुकंपीठ भुरभुरायचं आणि आपण पापड लाटणार आहोत अगदी छान असा पापड लाटायला येतो बघा पापड लाटत असताना जरासुद्धा कडेला चिरत नाही तुम्हाला ना पापड करण्याच्या तीन पद्धती सांगते म्हणजे तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटेल किंवा योग्य वाटेल त्या पद्धती ती, ती पद्धत वापरून तुम्ही पापड करू शकता लाटून पापड बघा अजिबात कडेला चीर गेलेली नाही छान पातळसर असा इथं आपला पापड बनवून तयार झालेला आहे आता तुम्हाला इथं वरून बघूनच समजत असेल मी काही वेगळी सांगायची गरज नाही आता तुम्हाला ही पापड करण्याची पहिली पद्धत सांगितली आता दुसरी प पद्धत बघा प्लॅस्टिक सीट घ्यायची त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आपण घेतलेला गोळा त्याच्यामध्ये ठेवायचा वरून डिशने असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि नंतर बेलण्याने आपण गोल गोल असं फिरून घेणार आहोत म्हणजे सड पातळ असं आपला पापड तयार बघा तुम्हाला पीठ जर लावून पापड करायचे नसेल तर तुम्ही असे प्लॅस्टिक सीटवरती पापड तयार करू शकता बघा हा सुद्धा पापड ना आपला पातळ लाटून तयार झालेला आहे आता हे पापड आपण जरासुद्धा उन्हामध्ये सुकवणार नाही घरामध्ये सावलीमध्ये सुकवणार आहोत तर बघा तो वाळत कसा घालायचा जी प्लॅस्टिक सीट आहे ते वरचं अलगत उचलायचं आणि पलटी करायचा आणि नंतर वरची जी प्लॅस्टिकची सीट आहे ती आपल्याला अलगत वडून काढायची आहे पापड अशा प्रकारे सुतकत घालायचं आहे आता तिसरी पद्धत सांगते आता हिच्याकडे माझ्याकडे मशीन आहे तर इथं मी मशीनीने पापड करत आहे छान प्लॅस्टिक सीटमध्ये ठेवली त्याला थोडंसं तेल लावून घेतलं तेल आपल्याला प्रत्येक वेळेस लावायचं नाही एकदा तेल लावलं ला। की बस होतं मध्ये आपण तयार केलेली गोळी ठेवायची आणि वरून दाबून घ्यायचं बघा पातळ गोळ गरगरीत असा आपला मशिनीने पापड तयार होतो म्हणजे तुम्हाला तीन पद्धत सांगितल्या तुम्हाला जी कुठली योग्य पद्धत वापरते त्यांनी पापड तयार करू शकता आधी तर बरेच पापड मी सुद्धा केलेले आहेत हि तर संपूर्ण आपले अशा प्रकारे पापड तयार करून झालेले आहेत फॅनच्या हवेखाली चार ते पाच तासामध्येच हे आपले पापड थोडेफार सुकले जातात दुसऱ्या दिवशी आपण कडकडीत उन्हामध्ये सुकून घेणार आहोत कारण हा उन्हाळी वाळवणाचा पदार्थ असल्यामुळे वर्षभरसाठी टिकायला हवा त्यामुळे उन्हामध्ये आपल्याला थोडासा सुकून घ्यायचा आहे आता पापड बघा अर्धा किलो प्रमाणामध्ये केले तर इतके सारे पापड तयार झालेत एक तास ते दीड तासानंतर बघा पापड थोडेसे तुम्हाला सुकल्यासारखे दिसतील तेव्हा हे पापड तुम्हाला असे पलटे करून घेऊ आता इथं तीन तासानंतर बघा फॅन खालीच हे आपले पापड पूर्णपणे सुकले गेलेले आहेत फक्त आपण एक तास ते दोन तास कडकडीत उन्हामध्ये सुकून घेणार आहोत म्हणजे वर्षभर अजिबात खराब होणार आहे तोपर्यंत तुम्ही मला सांगा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही केला असेल तर ठीक आहे पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू म्हणजे पुढील असे छान साधे सोपे व्हिडिओ पाहायला भेट अर्धा किलो प्रमाणामध्ये ना आपले इतके सारे हे पापड तयार झालेले आहेत बघा जरासुद्धा आपण रंग न वापरता पालकाचा रंग न बदलता हिरवेगार हि आपले हे पालकाचे पापड तयार झाले असं तर ना पापड खायला नको म्हणतात मग तुम्ही असे हे पालकाचे पापड बनवून देऊ शकता आता बाजारामध्ये भरपूरच पालकसुद्धा यायला लागलेला आहे पण पालक मात्र कवळाच वापरायचा आहे जेणेकरून हा पालकाचा रंग सुद्धा असा हिरवागार टिकून राहतो मला ना थोडक्यात इथं दोन पापडामधील फरक दाखवते आता बघा जो हातामध्ये पापड घेतलाय तो मी बेलण्याने लाटून घेतलाय म्हणजेच की त्याला पिठी लावल्यामुळे तो बघा कसा दिसतोय आणि दुसऱ्या जो हातामध्ये आहे तो मशनीने पापड केलाय म्हणजे त्याला जरासुद्धा तेल किंवा पिठाचा वापर न केल्यामुळे त्याचा रंग हिरवागार राहतो म्हणजे तुम्हाला कुठली पद्धत आवडते ते तुम्ही करू शकता तर इथं बघा जे काही पापड घेतलेत ना ते आपण तळून सुद्धा पाहणार आहोत आपले पापड कितपत फुलतात बघा तेल आपलं गरम झालं की याच्यामध्ये पापड टाकून घ्यायचा छान दुपटी नाही असे आपले हे पापड फुल जो पापड तळणार आहे तो बेलण्याने लाटलेला पापड तळलेला आहे तो सुद्धा पापड छान प्रकारे फुलत आहे आणि मशीननं तयार केलेला पापड सुद्धा छान दुपटीने आपला फुलत आहे म्हणजे जरी लाटून पापड केलात किंवा मशीनने पापड केलात तर शंभर टक्के पापड हा फुलणारच असे परफेक्ट पापड होण्यासाठी भरपूर अशा टिप्स सांगितलेल्या आहेत त्या छोट्या छोट्या टिप्स वापरून तुम्ही सुद्धा एकदा नक्की हे पालकाचे पौष्टिक पापड करून बघा पापड तर फुललेला पाहिलाच आता आवाज सुद्धा आहे का अगदी गुरुम गुरुम अजिबात तेलकट न होणार आहे इथं आपले पालकचे पापड तयार झाले पापड तुम्ही विकतच्या तांदळाच्या पिठाचे करू शकता पण तितकेसे चवीला लागत नाहीत जसे हे आपण तांदूळ भिजून पापड तयार केले बाकी तुमची आवड आहे मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा मी आशा करते की आजचा व्हिडिओ आवडला असेल चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये